2 दिवसापूर्वी रस्त्याला कोणतरी सोडून दिलं. नमस्कार मित्रांनो, आता 10 वाजले तरी पण एवढं ऊन काय पडलं नाही का दिसतंय बघा. 10 वाजले असून तरी पण असं वाटतं की सकाळचे 8 वाजलेले, दिवस बारीक असल्यामुळं 10 वाजलेत. रसावर चालू आहे आमच्या आता कामावर जायचे, पाटराव कांदे कापायला. काय त्याच्यामध्ये आणि आता कसं वाटले भरणार?
येतो बर.
हा प्रयोग काय साठी पिठाचा? हा ते गोर आणले त्याला नाही का? बर चला चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता आम्हाला का ना 2 दिवसापूर्वी एक इथं रस्त्याच्या कडाला गोर सापडलं जर्शी गायचं, ते तुम्हाला दाखवतो मी. चला, सापडलं म्हणण्यापेक्षा मित्रांनो कसं आहे ना, लोक जर्शी गायींची जर कारोडे असल्या सुटते नाही, पण अशी जर गोरे झाले का सोडून द्या. जर्शी गायचं गोर आहे, 2 दिवसापूर्वी रस्त्याला कोणतरी सोडून दिलं तर. 2 ते 3 दिवस झाले मित्रांनो याला का रस्त्याच्या कडाला कोणतरी सोडून दिलं तर, आणि नुसते त्याच्या मागं कुत्रे लागले होते, आणि आम्ही ते बघितलं आणि त्याला आम्ही मग घेऊन आलो. आम्ही त्याला आणलं नसतं तर मग कुत्र्यांनी त्याला तोडून खाल्लं असतं. बघा असे कने असं नाही करायला पाहिजे का, वासरू जर झालं गोरा झालं लगेच टाकून द्यायचा. कारोड असते तर घेऊन गेले असते, पण त्यांनी गोरा झाला म्हणून टाकून दिलं. त्याला दूध नाही भेटलं प्यायला. तर आम्ही का ना बाजरीचं पीठ एका बाटलीत खलितो आणि त्याला पाजतो. दूध पाजणं त्याला एवढं शक्य नाही. आता बघा कसं बाजरीचं पीठ पिन ते. बघा मित्रांनो, असं बाजरी खालावं लागते आणि त्याला बाटलीमध्ये पाजावं लागते. काय थोडा चारा खाऊपर्यंत त्याला पाजणार आहे. एकदा ते खातं झालं का मग काय अडचण नाही त्याला. निम्म शिम्म तो आता खाली सांडून दिलंय.
मी आणि ये तोंडातून पडलं.
तुला मी म्हणत होतो पाजू नको बाबा, आलो पाहिजे.
मग ते हे पा किती सांडवले काही माझ्याकडूनच नाही सांडवलं.
पाच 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 आवर, हळूहळू पाच फक्त. ती माग ती पोर काऊन रडत येतोय?
पडली मग
बाटली माग ती काय ती?
भूक लागेल त्याला, त्याच्यामुळे जास्त जीव काढते. चालवल्यापासून त्याला त्याच्या आईचं दूधच भेटेल नाही. ते बाजरीच्या पिठावरच 2-4 दिवस झाले त्याचं काढून राहिलोय. दूध पण आपल्याला एवढं शक्य नाही त्याला पाजायला. तर मित्रांनो कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतं या विषयावर. झालेले वासर गोरा झाला तर सोडून द्यायचं, कारोडा असली तर ठेवायची. किती बरं ना अजून अर्धे का?
दादन ते नाही तोंडात कोंबडी ते मोठी ते दबा दबा.
तसंच करावं लागतंय. पहिले बाळाला मागे खाली निम्म खाली सांडा ते. अरे
ती तोंडातून सांडवी
पाच.
घ्या.
ए पहिले त्या बाळाला उचल.
बस.
बास झालं.
मोकळं सोडलं तर जाय माग हिंडून.
असे वासर सोडत जाऊ नका मित्रांनो, कारण थोडं पण त्यांना थोडं खात चारा बिरा खात जाऊ द्या, मग सोडलायचं असले सोडा. कारण याला अजून खातं नाही, काहीच नाही, याला दूध भेटेल नाही, म्हणून आम्ही फक्त बाजरीचं पीठ पाजितो त्याला. ते अजून महिन्याभरात ते खायला लागन
मारू नको त्याला, माग वय.
त्याला. आम्ही सोडून पण देऊ शकत नाही, कारण कुठं नेऊन सोडलं त्याला कुत्रे खातील, त्याच्यामुळं मग आम्ही त्याला असंच ठेवणार आहे, थोडं खातो पर्यंत.
त्याला दात उगली खायला का हो?
हां
त्याला दात उगले खायला नाही थोडं
नाही खाणार ते, अजून लय बारीक आहे ते, अजून 15 दिवस तरी लागतील त्याला खायला.
चल बाळा जेवायला, जेवण करायचं.
चला मित्रांनो, आता आमचा पटराव जायचा टाइम झाला, कामाला जायचा. 10 वाजले, आवरासावर झाले, आता निघतो पटराव. कांदे कापायचं काम चालू आहे. चला भेटू आता परत नवीन ब्लॉगमध्ये.